नमस्कार मंडळी, तर मी अश्विनी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आहे मंगळवार आणि सकाळची वेळ आहे. तर मी इथे ब्रेकफास्टसाठी थालीपीठ बनवत होते, तर त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर सुरुवातीला दोन मोठाले कांदे चिरून घेतले आहे. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ आणि हे जे आहे ते लसूण आणि मिरची हे मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. आणि त्यानंतर हा ओवा, त्यानंतर चवीनुसार मीठ लागणार आहे, त्यानंतर हिंग पावडर, त्यानंतर हल्दी पावडर आणि जिरे. तर ही सर्व सामग्री काढून घेतली आहे आणि दोन साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आहे. आणि ही जी कोथिंबीर आहे तर ही एक जुडी आहे जी मी छोटीशी ग्राइंड करून घेतली आहे. त्यानंतर हे पहा, मिरची आणि लसूण त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. आणि आता एका बाउलमध्ये मी कोथिंबीर आणि त्यामध्ये स्मॉल चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. आणि त्यानंतर बाकीचे सर्व सामग्री मी त्यामध्ये हळूवारपणे मिक्स करणार आहे. तर सुरुवातीला आपण त्यामध्ये जिरे टाकून घेऊया. जिऱ्यामुळे छान चव येते थालीपीठामध्ये. आणि त्यानंतर हल्दी पावडर कलरसाठी, याने छान असे येलो कलरचे थालीपीठ दिसतात. आणि त्यानंतर मी ॲड करणार आहे ओवा. ओव्याने सुद्धा छान चव येते. वडापाव असो, भजी असो किंवा थालीपीठ असो, त्यामध्ये ओव्याची चव उत्तम येते. त्यानंतर थोडंसं हिंग पावडर टाकणार आहे. हिंग मला सर्व भाज्यांमध्ये आवडते. डाळ जरी सिंपल बनवली तरी मी हिंग पावडर टाकते. त्यानंतर हे गव्हाचं पीठ मी टाकून घेत आहे. सुरुवातीला मी थोडं थोडंसं ॲड करणार आहे, त्यानंतर लागेल तसं मी ॲड करेल. त्यानंतर हे आहे बाजरीचं पीठ, हे पण मी थोडंसंच ॲड केलेलं आहे, जर नंतर लागेल तर परत ॲड करेल. आणि बेसन पीठ, बेसन पीठ हे जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं आहे, ज्याने मऊसूत लुसलुशीत थालीपीठ होतात. त्यामुळे बेसन पीठ मी सर्वच वापरलं होतं, तर ते नंतर मी शूट केलं नाही. तर त्यानंतर जे आपण हिरवी मिरची आणि लसूण ग्राइंड करून घेतलं आहे ते पण मी यामध्ये ॲड करणार आहे. जी मिरची आहे ते जास्त स्पायसी नाही, त्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये ॲड केलं आहे. आणि हे एवढं स्पायसी नसून नसून नसल्यामुळे मी रामला पण थोडं थोडंसे बाईट दिले होते त्याचे आणि त्यालाही आवडलं होतं. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी रामला चेक करण्यासाठी आले होते, तो झोपला होता, मला आवाज आल्यासारखा झाला. तर त्यानंतर मी परत पुढील काम करण्यासाठी गेले आणि मी डो इथं रेडी केला होता आणि किचन पण वाइंड अप करून घेतलं होतं लगेच. त्यानंतर तो जो डो सॉफ्ट होण्यासाठी मी थोडासा फ्रीजमध्ये सेटल होण्यासाठी ठेवला आहे, जेणेकरून तो थोडासा टाईट होईल. आणि पूर्ण हॉल वगैरे माझा आवरून झाला आहे, अजून कपडे वॉश करायचे राहिले आहेत, तर ते पण मी नंतर करून घेईल. हा पहा, हा डो आणि हे पाणी घेतलं आहे आणि हा प्लॅस्टिकचा पेपर आपण थालीपीठ बनवण्यासाठी घेतला आहे मी, जो की स्क्वेअरमध्ये कट करून घेतला आहे. आणि छोटे छोट्या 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 लोई करून मी ह्या पेपरवरती असे गोलाकार आकारामध्ये हातानेच प्रेस करून घेतला आहे आणि पेपरला थोडंसं तेल लावायचं आहे जेणेकरून चिकटणार नाही. आणि हा जो तवा आहे तो मी थालीपीठ डोसा वगैरे बनवण्यासाठी ब ठेवलेला आहे. अतिशय जाड आहे आणि यावरती छान असे डोसे किंवा उत्तपम किंवा थालीपीठ होतात. तर हा पहा, तव्यावरती टाकल्यानंतर छोटे छोटे बोटानेच होल करून घ्यायचे आहे, जेणेकरून आतमध्ये पण क्रिस्पी आणि लो फ्लेमवर हा मी भाजून घेतला आहे. तर हे पहा, पिकल, चहा आणि थालीपीठ हा आज माझा मॉर्निंगचा ब्रेकफास्ट. आणि राम पण माझ्यासोबत बसला होता, त्यालाही मी छोटे छोटे बाईट घातले, अतिशय छोटे म्हणजे तिखट लागणार नाही. त्यानंतर त्याला आंघोळ घालायची अजून राहिली होती, कारण तो आठ वाजताच त्याने झोपला होता. सहा वाजता तो माझ्याबरोबर उठला होता. त्यानंतर हा पहा राम कसा रेडी झाला आहे आंघोळ करून छानसा. त्यानंतर मी कपडे वॉश करून घेतले आणि जी बाल्कनी आहे त्यामध्ये सुकण्यासाठी टाकत होते. रामला मी आतमध्ये खेळण्यासाठी खेळणी दिली होती. तर सर्व कपडे मी टाकून घेतले आहे आणि त्याचबरोबर मी रामकडेही लक्ष देत आहे आतमध्ये की तो काय करत आहे, नाहीतर अचानक तो तोंडामध्ये काही टाकायला सुरुवात करतो. तर ही जी उशी आहे ती मी मीशो ॲपवरून रामसाठी मागवलेली. तर यामध्ये अल्फाबेट्स वगैरे, मॅप्स किंवा फ्रूट्स, व्हेजिटेबल याची ओळख किंवा बॉडी पार्ट्स असे वेगवेगळे आहे. आयबॉल करून लहान मुलं खूप शिकतात, त्यामुळे मी त्याच्यासाठी ही कुशन ऑर्डर केली आहे. तर तोही इंटरेस्ट घेतो, कारण कलरफुल वस्तू मुलांना खूप आवडतात आणि मी थोडंसं त्याला भलेही काही कळू न कळो ना कळो, पण मी त्याला दाखवत असते. त्यानंतर तोही त्या उशीबरोबर खेळतो, दिवसभर पाहत राहतो. त्यालाही फोटोग्राफ्स वगैरे त्याच्यामधले तो पाहून त्याच्याशी ओळख करून घेण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर तिथं ब्लाऊज पीस ठेवला आहे, तोही मला स्टिच करायचा आहे, पण मी सुरुवातीला रामला झोपवल्यानंतर तो स्टिच करण्यासाठी घेईल.
त्यासोबतच तो मुरमुरे देखील खात आहे. तर त्यानंतर ब्लाऊज पीस मी कट करण्यासाठी घेतला आहे. त्यासाठी मी सुरुवातीला आयर्न करून घेते. आणि हा पहा राम, मी जे काम करत असेल तो त्याला करायचेच असते. त्यानंतर तो इस्त्री पकडण्यासाठी समोर येत होता. तर मी आता कट करत आहे, तर त्याचं रडणं चाललेलं आहे की काय करते ती नेमकी. आणि मी कॅमेरा सेट केला की त्यालाही त्यामध्ये यायचंच असतं, त्यामुळे त्याला मी दाखवत असते अशी मध्ये मध्ये. त्यानंतर त्याला झोपी लावला आहे, कारण मला ब्लाऊज स्टिच करायचा होता. तर मी स्टिचिंग करण्यासाठी घेतलं आहे. तर एक हाफ ॲन आवरमध्ये मी थोडंसं स्टिच केलं असेल. थोडंसं स्टिच झाल्यानंतर मी ठेवून दिलं आणि नंतर तीन वाजता परत एकदा घेतलं होतं. तर त्यानंतर एवढा स्टिच करून झालेला आहे ब्लाऊज, म्हणजे सर्व पार्ट्स मी जॉईन करून घेतले आहे. त्यानंतर हा जो पसारा केला आहे सर्व तो मी आवरून घेते आधी. आणि त्यानंतर राम उठला होता, मी त्याला घेण्यासाठी आतमध्ये गेले. तर हा पहा, तो उठल्या उठल्या खूप क्रँकी होतो, त्यामुळे त्याला आवरण्यातच माझा थोडा वेळ जातो. त्यानंतर आमच्या दोघांसाठी लंच मी बनवत होते तीन वाजता. तर मिक्स डाल खिचडी मी बनवत होते आणि हा पहा रामचं रडणं चालू आहे, त्यामुळे मला काही शूट करता आलं नाही. रेसिपी मी शूट करणार होते, कारण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते बनवण्याची. त्यानंतर लंच झाल्यानंतर मी थोडासा टाईम त्याच्याबरोबर स्पेंड करत असते. त्यानंतर दिवसातून तो खूप वेळा कपडे खराब करतो, त्यामुळे मला सारखे त्याचे कपडे चेंज करत राहावं लागतात. त्यानंतर साडेपाच सहा वाजले असतील. आम्ही आज मंगळवार आहे आणि वाघोलीमध्ये आज मोठं असं भाजी मार्केट भरतं, तर भाजीपाला घेण्यासाठी आम्ही निघालो होतो. रामला मी पूर्ण कवर केला आहे स्वेटरने वगैरे, कारण थंडी वाजते रस्त्याने, म्हणजे थंड वारा लागतो. त्यानंतर जाताना ही छोटीशी क्लिप मी ट्रॅव्हलिंगची शूट केलेली.
<laughs> रामला पण मी असं कवर करून असं दोघांच्या मध्यभागी धरत असते, कारण टू व्हीलरवरती आम्ही चाललेलो होतो. त्यानंतर मला ब्लाऊजचं थोडंसं लेस वगैरे किंवा नॉट वगैरे घ्यायचं होतं, तर त्यासाठी आम्ही ह्या शॉपमध्ये आलो होतो आणि राम गाडीवरती झोपला होता. ओम एम्ब्रॉयडरी म्हणून हे काहीतरी I think शॉपचं नाव आहे, आता मला प्रॉपर नाव आठवत नाही आहे. त्यानंतर मी हुक्स पॅकेट वगैरे मला जे पाहिजे होतं ते इसेन्शियल मी घेतलं आहे. त्यानंतर आम्ही भाजी मार्केटमध्ये भाजी घेण्यासाठी गेलो. राम झोपलेला होता, त्यामुळे मी त्याला यांच्याकडे देऊन मी एकटीच आतमध्ये गेले होते आणि खूप गर्दी होती, त्यामुळे मी शूट केलं नाही. येताना आम्ही थो दहीपुरी खाण्यासाठी थांबलो. त्यानंतर ज्यूस वगैरे पिलो आणि घरी आल्यानंतर हे हा असा हिरवा भाजीपाला, त्यानंतर बटाटे आणि टॉमॅटो वॉश करून मी घेतले होते आणि ड्रेन होण्यासाठी ठेवले. त्यानंतर ही मी तुम्हाला गूळ पावडर दाखवत होते की जॅगरी पावडर गोल्डमॅनची मी यूज करते चहासाठी. शुगरचा खूप कमी वापर करतो गूळ पावडरचं, कारण रामच्या फूड जे स्वीट बनवायचं असतं त्यामध्ये सुद्धा मी गूळ पावडरच यूज करते. आणि हा ग्रेप्स लवर राम ग्रेप्स खात होता आणि ही मुगाची डाळ मी भिजवून ठेवली होती, कारण डिनरसाठी मला मेथीची भाजी बनवायची होती आणि ही लापशीची पाच वाजता बनवली होती ती थोडीशी शिल्लक होती. त्यानंतर हे सर्व निसून मी ठेवणार. त्यानंतर ग्रेप्स खात खात रामसोबत मी गप्पा मारत होते आणि स्वयंपाकही बनवत होते. तर त्याला ग्रेप्स प्रचंड आवडतात. आणि त्यानंतर मेथीची भाजी मी निसण्यासाठी घेतली होती, तर तो तोही राम पसारा करत होता सारखा. त्यानंतर होल ग्रेप्स तो तोंडामध्ये घालतो आणि परत बाहेर काढतो. आणि यानंतर व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.